नमस्कार मंडळी, मी मीरा आणि Mira Rotey या चॅनलवर तुम्हा सर्वांची खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका खूपच रंजक आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. प्रत्येक पत्नी आपल्या पतीच्या प्रगतीसाठी आणि समृद्धीसाठी प्रार्थना करत असते, पण तुम्हाला माहीत आहे का की पतीला श्रीमंत येण्याआधी त्याच्या पत्नीला काही खास शुभ संकेत मिळतात? होय, हे खरे आहे. आज आपण अशाच 11 शुभ संकेताबद्दल जाणून घेणार आहोत, जे तुमच्या पतीच्या नशिबाचे दार उघडणार असल्याचे सूचित करतात. हे संकेत ओळखायला शिका आणि तुमच्या घरात येणाऱ्या समृद्धीसाठी तयार राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटचा संकेत सर्वात महत्त्वाचा आहे. संकेत क्रमांक 1, घरात सकारात्मक ऊर्जा आणि प्रसन्नता. जेव्हा पतीच्या आयुष्यात धनलाभाची चिन्हे दिसू लागतात, तेव्हा पत्नीला घरात एक वेगळी सकारात्मक ऊर्जा जाणवते. घरातील वातावरण शांत, आनंदी आणि प्रसन्न राहते. किरकोळ वादविवाद कमी होतात आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये सलोखा वाढतो. तुम्हालाही असे जाणवत असेल तर समजून जा की लवकरच तुमच्या घरात धनलक्ष्मीचे आगमन होणार आहे. संकेत क्रमांक 2, पहाटे शुभ स्वप्न पडणे. पहाटेच्या वेळी पाहिलेली स्वप्ने अनेकदा खरी होतात असे मानले जाते. जर पत्नीला पहाटेच्या वेळी पाण्यात पोहणे, सुंदर फुले दिसणे, मंदिर किंवा देवी देवतांचे दर्शन होणे किंवा पैशाचा ढिगारा दिसणे अशी शुभ स्वप्ने पडली तर हे पतीला आर्थिक लाभ होणार स्पष्ट असल्याचे संकेत आहे. ही स्वप्ने भविष्यातील समृद्धीची चाहूल देतात. संकेत क्रमांक 3, उजव्या डोळ्याचे किंवा उजव्या हाताचे फडफडणे. ज्योतिषशास्त्रानुसार स्त्रियांच्या उजव्या डोळ्याचे किंवा उजव्या हाताचे फडफडणे हे शुभ मानले जाते. जर पत्नीचा उजवा डोळा किंवा उजवा हात वारंवार फडफडत असेल तर हे धनलाभ, प्रगती आणि समाजात मान सन्मान मिळवण्याचे संकेत आहेत. संकेत क्रमांक 4, घरात पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाच्या मुंग्या दिसणे. अचानक घरात पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाच्या मुंग्या दिसणे हे खूप शुभ मानले जाते. विशेषतः जर त्या मुंग्या तोंडात धान्य घेऊन रांगेत चालत असतील तर हे घरात धनवृद्धी होणारा असल्याचे संकेत आहे. या मुंग्यांना कधीही मारू नका. संकेत क्रमांक 5, घराच्या मुख्य दारात तुळशीचे रोप वाढणे. जर घराच्या मुख्य दारात किंवा अंगणात लावलेले तुळशीचे रोप अचानक खूप जोमाने वाढू लागले आणि ते अधिक हिरवे दिसू लागले तर हे शुभ संकेत आहे. तुळस ही लक्ष्मीचे प्रतीक मानली जाते आणि तिची वाढ म्हणजे घरात समृद्धी येणार असल्याचे लक्षण. संकेत क्रमांक 6, अनपेक्षितपणे पैशाची प्राप्ती होणे.
पत्नीला अचानकपणे रस्त्यात पडलेले पैसे मिळणे किंवा एखाद्या जुन्या कपड्यात पर्समध्ये विसरलेले पैसे अचानक सापडणे हे शुभ संकेत मानले जातात. हे सूचित करते की लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करण्यास तयार आहे. संकेत क्रमांक 7, नेहमीपेक्षा जास्त उत्साही आणि आनंदी वाटणे. जेव्हा पतीच्या आयुष्यात चांगली वेळ येणार असते तेव्हा पत्नीला आपोआपच खूप उत्साही आणि आनंदी वाटू लागते. तिला कोणतेही काम करताना कंटाळा येत नाही आणि तिचा आत्मविश्वास वाढतो. हा सकारात्मक बदल घरात धन आणि समृद्धी येणार असल्याची नांदी आहे. संकेत क्रमांक 8, सकाळी लवकर उठणे आणि सकारात्मक विचार. जर पत्नीला सकाळी लवकर उठण्याची सवय लागली असेल आणि सकाळी उठल्यानंतर तिच्या मनात सकारात्मक विचार येत असतील तर हे खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात की सकाळी लवकर उठणाऱ्या आणि सकारात्मक विचार करणाऱ्यांच्या घरात लक्ष्मीचा वास असतो. संकेत क्रमांक 9, घरातील वस्तू आपोआप चांगल्या स्थितीत राहणे. घरातील वस्तूंची व्यवस्थित मांडणी नसतानाही त्या आपोआप चांगल्या स्थितीत दिसू लागणे किंवा तुटलेल्या वस्तूंची अचानक दुरुस्ती होणे हे देखील शुभ संकेत आहे. याचा अर्थ घरात सकारात्मक ऊर्जा वाढत आहे आणि धनलाभाचे योग जुळून येत आहेत. संकेत क्रमांक 10, घरात पक्ष्यांचे घरटे बनवणे. जर चिमणी किंवा इतर पक्ष्यांनी तुमच्या घरात किंवा घराजवळ घरटे बनवले तर ते खूप शुभ मानले जाते. पक्षी हे सकारात्मकतेचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. त्यांच्या घरट्यांमुळे घरात आनंद आणि धनलक्ष्मीचा वास येतो असे म्हटले जाते. संकेत क्रमांक 11, पत्नीच्या हातून शुभकार्य घडणे हा सर्वात महत्त्वाचा संकेत आहे. जर पत्नीच्या हातून अनपेक्षितपणे एखादे शुभ कार्य घडले, जसे की एखाद्या गरीब व्यक्तीला मदत करणे, मंदिरात दान करणे किंवा घरात धार्मिक विधी करणे, तर हे पतीला लवकरच मोठा आर्थिक लाभ होणार असल्याचे निश्चित संकेत आहे. पत्नीच्या हातून घडलेल्या या शुभ कार्यामुळे पतीच्या नशिबाचे दार उघडतात. तर मित्रांनो, हे होते 11 शुभ संकेत जे पतीला श्रीमंत येण्याआधी पत्नीला मिळतात. हे संकेत ओळखून तुम्ही तुमच्या भविष्यातील समृद्धीसाठी तयार राहू शकता. यापैकी तुम्हाला कोणता संकेत जाणवत असेल हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.